गारा.
तर मित्रमंडळी, हे बघा, पावसाची खूपच शक्यता आहे. जोरदार हवा चालू झाली आता आमच्या गावात. समोर पण वारा सुटला आहे. चारी बाजूने जोरदार हवा सुटले. डेंजर पाऊस पडणार आहे.
तुफान. अरे बाबा. तुफान आणि गारा रे. लाईट आली आमच्याकडे रे, ही बघा. ए केवढा ही जोडा आपल्याकडं. <laughs> ए या बघा, तुम्ही बघ शकता आमच्या इकडे उजेडच उजेड आहे. बघा आणि साबणाचा धुतलेला आहे. यांना माझ्या बाबडे. वाय पुरा आपले दादा लावा. हे बघा आमचा उसाचं झाड. पंचवीस ना माझ्या बाप्पा. काच करा करा खूप लवकर उडे उडे. पाणी आला रे. तो माग.
ए गारा गारा ए गारा गारा गारा. तर मंडळी आज पुन्हा एकदा धुमधडाक्यात पाऊस आलेला आहे आणि त्याचबरोबर धुमधडाकेबाज गारा पण पडतात. एकदम काम पच्चीस झालाय डायरेक्ट. गारा दाखवतोय मला मग. तर मंडळी धडाकेबाज या बघा, खपा खप वाजतात या बघ या होते. अरे बाबा बाबा, तनूची गाडी फुटली आता. या आमच्या तनयची गाडी आता फुटल. हे बघा डायरेक्ट सफेद सफेद. अरे बापरे, हे बघा आमची मम्मी. हे बघ पायरी वाले डायरेक्ट. हे बघा, हे रो बाबा बाबा, या काय खतरनाक. आखा दार भरला आमचा पूर्ण. आणि तुफान वारा आणि पाऊस, एकदम खतरनाक पाऊस पडलाय. कसा कच करा करा खूप. अरे बाबा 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 बाबा.
यांची पत्रा वाजताय
गाइस मानगावाड़ी बहुत खतरे में है आज. अरे बाबा आता कठीण काम झाला. अरे बा वत्या वत्या गाइस आमची पत्रा फुटतील आज. अरे बाबा बाबा वाते काय माझा काय करीत उडते आता. हे बघा मंडळी, गारा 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 गारे गारे लाल गारे गारे काम फिट. आणि आज लाईट आली तर बरे, नादन उद्या माझ्या पेपर जा मोये मोये होईल.
नाहीतर
मला तर अभ्यास करायचे पण आहे.
आताचा दृश्य आणि मगाशीचा दृश्य या ग्राउंडचा बघा तुम्ही, एकदम आता क्लिअर झालेला आहे. आणि पण आता पाऊस थोडाफार कमी झालेला आहे. यांच्या पाटील यांची केल पडली इकडं, काल एक पडली, आज एक पडली. नुकसान नुकसान हो गया, नुकसान. <laughs> सगळं सगळं बांधून रे. तुफानानंतरची शांतता तुम्ही बघू शकता. सगळे आंब आंबे का भारी नुकसान हुआ है.
तर मंडळी, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.